नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण जन्मोजन्मीच्या गाठी भाग पंधरावा बघणार आहोत. आज माझ्यामुळे तिचा जीव धोक्यात आला होता. जाऊन बघून येऊ का काय करत असेल? मिहीर आपल्या रूमचा दरवाजा ओपन करतच होता. तेवढ्यात त्याच्या मनात येते की खूपच वेळ झाला आहे, एवढ्या रात्री तिच्या रूममध्ये जाणं बरं दिसत नाही. एक काम करतो, तिला एक मेसेज टाकून बघतो, जागी आहे का? मिहीर मोबाईल घेतो आणि प्रियाला मेसेज टाकतो. प्रिया बेडवर झोपून गॅलरीमधून दिसणाऱ्या मेघ दाटलेल्या आकाशाकडे आणि त्या रिमझिम पडणाऱ्या पावसाकडे बघत मिहीरचाच विचार करत होती. तेवढ्यात मोबाईलवरचा मेसेज पॉपअप होतो. आता कोणी मेसेज केला असेल या विचारातच प्रिया टेबलवर असणारा मोबाईल उचलते आणि बघते तर काय, मिहीरचा हाय म्हणून मेसेज आला होता. आत्ता खडूसने मला मेसेज केलाय हाय म्हणून, काय काम असेल त्यांचं माझ्याकडे? रिप्लाय देऊन बघू का? असे अनेक प्रश्न प्रियाच्या डोक्यामध्ये गोंधळ करून जातात. जाऊ दे, रिप्लाय देऊन बघते काय म्हणतात म्हणून प्रिया हाय रिप्लाय करते. इकडे मिहीर प्रियाला हाय म्हणून मेसेज तर केलाय, पण ती माझ्या मेसेजला रिप्लाय देईल का? काय तिला आणखीनच जास्त माझा राग येईल? या विचारांमध्येच गुंतला होता. तेवढ्यात मोबाईल वाजला. मोबाईल ओपन करून पाहिला तर प्रियाचा रिप्लाय आला होता. प्रियाचा आलेला रिप्लाय बघून मिहीरला खूप बरं वाटतं. म्हणजे प्रिया जागी आहे याची त्याला खात्री होते. तू आता कशी आहेस? वेदना कमी आहेत का? तुला जास्त त्रास होत तर नाही ना? तो परत तिला रिप्लाय देतो. इकडे प्रिया मिहीरच्या रिप्लायची वाट बघत होती. त्यांनी एवढ्या रात्री का बरं मेसेज केला असावा म्हणून ती मोबाईलमध्ये रिप्लायची वाट बघत होती. तेवढ्यात मिहीरचा रिप्लाय येतो. मिहीरचा रिप्लाय बघून प्रियाचा जीव सुखावून येतो. किती काळजी करतात माझी, मग माझ्याशी भांडतात कशाला? स्वतःशी बडबडत, मी ठीक आहे, तुम्हाला जास्त त्रास होत नाही ना?
माझ्यामुळे उगच घरच्यांचा तुम्हाला ओरडा खावा लागला. I am sorry म्हणून रिप्लाय करते. प्रियाचा रिप्लाय वाचून कसं तरीच वाटतं. माझ्यामुळे आज तुला काही झालं असतं तर आयुष्यभर मी स्वतःला माफ केलं नसतं म्हणत प्रियाला रिप्लाय करतो. मिहीरचा रिप्लाय बघून प्रियाला असं वाटत होतं की मिहीरच्या ओठांवर जाऊन बोट ठेवावं, असं बोलू नका म्हणून. तुम्ही माझ्यासोबत असताना मला काहीच होणार नाही याची मला खात्री आहे. प्रियाच्या नकळत मनातली गोष्ट ओठांवर येते आणि तोच रिप्लाय मिहीरला पाठवते. दोघांना सुद्धा समोरासमोर असताना ज्या गोष्टी बोलता येत नव्हत्या त्या गोष्टी दोघेसुद्धा मेसेजद्वारे एकमेकांशी बोलत होते. प्रियाचा मेसेज वाचून मिहीरच्या मनातली अपराधी भावनाही निघून जाते. त्याला थोडंसं हलकं हलकं वाटत होतं. ते जाऊ देत, नको त्या भयान आठवणी. त्या आठवणी आठवल्या तर मन खूप अस्वस्थ होतं. काय करतेस बोलत मिहीर प्रियाला रिप्लाय करतो. प्रियाच्या हाताला दुखापत झाल्यामुळे तिला जास्त मोबाईल धरता येत नव्हता, त्यामुळे ती परत रिटर्न मेसेज टाकते की माझा हात खूप दुखतोय, मला टायपिंग करता येत नाही, त्यापेक्षा आपण समोरासमोर भेटून बोलूया का? ठीक आहे, मी येतो पाच मिनिटातच तुझ्या रूममध्ये, आपण दोघं पण बोलूया म्हणून मिहीर मेसेज करतो. मिहीर खूप वेळेचा पक्का होता, त्यामुळे बरोबर पाच मिनिटांनीच प्रियाच्या रूममध्ये जातो आणि दारावर टकटक आवाज करतो. प्रिया बेडवर मिहीरची वाट बघत बसली होती. टकटक आवाज ऐकताच प्रियाचं लक्ष मिहीरकडे जातं. या ना तुम्ही आतमध्ये बोलत प्रिया बेडवरून उठून उभी राहण्याचा प्रयत्न करत होती. अगं तू कशाला उठतेस, तू बस, फॉर्मॅलिटीची काही गरज नाही, मी बसेन इथे म्हणत बेडजवळ असणाऱ्या खुर्चीवर मिहीर जाऊन बसतो. सॉरी, तुला एवढ्या रात्रीचं मी डिस्टर्ब करतोय, केविलवाणा चेहरा करत मिहीर बोलतो. अहो सॉरी नका बोलू, मला सुद्धा झोपच येत नव्हती. बरं झालं तुम्ही आलात, मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. प्रिया संकोच करत मिहीरशी बोलते. खरं तर मला तुझ्याशी बोलायचं आहे, मला तुझी माफी मागायची आहे. मी जर तुला ओरडलं नसतो आणि कारमधून बाहेर जायला सांगितलं नसतं तर आज ही वेळ आलीच नसती.
एका क्षणाला मला असं वाटलं की तुला माझ्यापासून कोणीतरी दूर नेत आहे. मिहीर भावनेच्या भरात प्रियासमोर आपलं प्रेम व्यक्त करतो. त्या क्षणी मिहीरला कळतच नव्हतं की तो काय बोलतोय आणि त्याला काय होतंय, हे सगळं काय चाललं आहे. मिहीरच्या भावूक होण्यामुळे प्रिया लगेचच रिॲक्ट होते. मिहीरच्या ओठांवर आपलं बोट ठेवत त्याचे शब्द तिथेच थांबवते आणि बोलते की मला काही सुद्धा होणार नाही आणि कोण म्हटलं मी तुमच्यापासून दूर जाणार आहे. दोघे सुद्धा भावनेच्या आकांत बुडाले होते. काही क्षण दोघे सुद्धा एकमेकांकडे बघतच राहिले होते. त्या क्षणी शब्दांची खरं तर गरजच पडली नव्हती. एकमेकांचे डोळेच एकमेकांशी बरंच काही बोलून गेले होते. आत्तापर्यंत एकमेकांशी उंदीर मांजरासारखं भांडणारे मिहीर आणि प्रिया या एका अपघातामुळे एकमेकांच्या भरपूर जवळ आले होते. दोघांना सुद्धा भानच उरलं नव्हतं कशाचं की ते दोघे काय करतायत. सगळीकडे पसरलेला तो काळोख, बाहेर पडणाऱ्या पावसाची ती रिमझिम आणि प्रियाच्या रूममध्ये दरवळणारा सोनचाफ्याचा सुगंध अगदी त्या दोघांना मंत्रमुग्ध करत होता. थंडगार हवेचा स्पर्श दोघांना सुद्धा अंगावर शहारे आणत होता. त्या क्षणाला दोघांनाही तो स्पर्श हवा हवासा वाटत होता. शब्दा वाचून बऱ्याचशा गोष्टी त्या काळोख्या रात्री व्यक्त झाल्या होत्या. हृदयातले बोल शब्दा वाचूनच व्यक्त झाले होते. नजरेतले तुझे ते बोलके स्वप्न शब्दा वाचूनही सांगतात कितीतरी. स्पर्शातल्या त्या हलक्या लहरी हृदयाला भिडतात अनामिक स्पर्शाने. तुझ्या हास्यातला तो गोडवा वाचतोय मी नकळत ओठांवर. तुझ्या नकळतच माझ्या मनाला सांगे किती किती गोष्टी निरंतर. हातांच्या त्या मंद चळवळी भावना व्यक्त करतात सहजतेने. शब्दांशिवाय संवादाचा एक सूर गवसतो गूढतेने. नजरेतून ओठापर्यंतचा प्रवास शब्दा वाचूनही बोलका होतो. प्रेमाची ती गोड गुपिते शब्दांशिवायही सजीव होतो. भावनांचे हे सूक्ष्म धागे शब्दांशिवायही गुंफले जातात. तुझ्या माझ्या या नीरव क्षणी हृदयाचे बोल शब्दा वाचून व्यक्त होतात.
प्रियाच्या गुलाबी गालांवर लाजेची लाली चढली होती. प्रियाला सोनचाफ्याची फुलं खूप आवडायची, त्यामुळे तिच्या रूममध्ये नेहमी फुलं असायची. मिहीर टेबलावर असणाऱ्या परडीमधली सोनचाफ्याची फुले आपल्या ओंजळीत घेतो आणि तिच्यासमोर आपल्या गुडघ्यांवर बसून आपल्या मनातली गोष्ट बोलून दाखवतो. हे सुंदर सोनचाफा, तुझी शोभा जशी आहे तशीच माझ्या प्रेयसीची आहे. तिचं सौंदर्य आणि मोहकता ह्या फुलासारखीच अप्रतिम आहे. तुझ्या सुवासाने जसं सगळं वातावरण आनंदित होतं तसंच तिच्या उपस्थितीने माझं मन आनंदित होतं. जसं सोनचाफा फुलून येतो तसं आमचं प्रेमही फुलून येईल. प्रिया, तुझ्या सौंदर्याच्या साक्षीने मी तुला विचारतो, तू माझ्या आयुष्यात येऊन मला पूर्ण करशील का? मिहीरचं असं गुडघ्यावर बसून आपलं प्रेम व्यक्त करणं प्रियाच्या मनाला खूप भिडतं. प्रिया मिहीरच्या ओंजळीतली फुलं आपल्या ओंजळीत घेऊन मिहीरच्या प्रश्नाचं उत्तर देते. सोनचाफ्याचा सुवास जसा सगळ्यांच्या आयुष्यात सुगंध दरवळतो तसाच सुगंध मी तुमच्यासुद्धा आयुष्यात दरवळायला तयार आहे. मिहीरला प्रियाचा होकार ऐकून एवढा आनंद होतो की त्याचे डोळे भरून येतात. बघता बघता सकाळ होते. पावसाची रिमझिम थांबते. सकाळ झाली होती. सगळीकडे सूर्याची किरणे पसरली होती. मंद धुंद वारा संपूर्ण हवेत वाहत होता. फुलांचा गंध हवेबरोबर सगळीकडे पसरला होता. पडद्याच्या पाठीमागून सूर्याची किरणे दोघांच्या डोळ्यावर पडतात. तसं दोघे सुद्धा झोपेतून जाग झाल्यासारखं भानावर येतात. संपूर्ण रात्रभर दोघे सुद्धा एकमेकांसोबत होते. मिहीर प्रियाचा हात आपल्या हातात धरतो आणि बोलतो, आजच मी आईबाबांशी बोलेन आपल्याबद्दल. पण त्या दोघांना ही गोष्ट मात्र माहीतच नव्हती की आईबाबांनी त्या दोघांचं लग्न अगोदरच फिक्स केलं होतं. सौमित्र संपूर्ण घरभर मिहीरला शोधत होता. कुठे गेला दादा? रूमला पण कडी आहे, कुठे गेला असेल? सौमित्र डोक्यात खाजवत खाली येतो आणि आईला विचारतो, दादा सकाळपासून कुठे गेलाय? दिसलाच नाही. तेव्हा आई बोलते की आम्हाला सुद्धा सकाळपासून दिसलाच नाही. प्रियाचे बाबा येणार आहेत, प्रियाला लवकर आवरून खाली यायला सांग.
सौमित्र प्रियाच्या रूममध्ये टकटक न करताच डायरेक्ट आतमध्ये जातो आणि बघतो तर काय, समोर दोघे पण एकत्र उभा होते. हे बघून त्याला खूप कसं तरी वाटतं आणि बोलतो की दादा तू इथे आहेस, संपूर्ण घरभर मी शोधतोय तुला. सुमित्राला रूममध्ये असं अचानक आलेलं बघून दोघे सुद्धा दचकतात. दोघांच्या चेहऱ्यावर असणारी ती लाजाची छटा बघून सौमित्राच्या लक्षात आलं होतं. त्यामुळे सौमित्र दोघांना सुद्धा चिडवायला सुरू करतो. गोरी गोरी पान फुलासारखी छान, गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आण, दादा मला एक वहिनी आण. सौमित्राचं गाणं ऐकून दोघांच्या सुद्धा मनात लाडू फुटत होते. मिहीर प्रियाला लवकर आवरून खाली ये बोलतो. सौमित्राच्या खांद्यावर हात टाकून सौमित्राला घेऊन तिथून फ्रेश होण्यासाठी आपल्या रूममध्ये जातो. मिहीर आणि प्रिया दोघे पण आवरून खाली हॉलमध्ये येतात. झोप न झाल्यामुळे दोघांचे सुद्धा डोळे सुजल्यासारखे दिसत होते. ते बघून आई त्या दोघांना सुद्धा विचारते, काय झालं, तुमच्या दोघांची झोप झाली नाही काय? आईचं बोलणं ऐकून मिहीर आणि प्रिया एकमेकांच्याकडे बघतच राहतात. आता काय उत्तर द्यायचं आईला, हा प्रश्न दोघांच्या सुद्धा चेहऱ्यावर दिसत होता. सगळेजण एकत्र नाश्ता करायला बसतात. तेवढ्यात प्रियाचे बाबा येतात. प्रियाला बाबांना अचानक बघून खूप आनंद होतो. मिहीर प्रियाच्या बाबांच्या पाया पडतो. तुम्ही बाहेर का, आत या ना, म्हणत मिहीर प्रियाच्या बाबांना आतमध्ये घेऊन येतो. प्रियाच्या बाबांना बघून सगळ्यांनाच खूप आनंद होतो. तुम्हाला काय वाटतं, प्रियाचे बाबा कशासाठी आले आहेत? याचे उत्तर तर तुम्हाला अगोदरच माहिती आहे. काय होणार आहे पुढं दोघांचं लग्न जमल्यानंतर? पुढे बऱ्याच गोष्टी रोमॅन्टिक घडणार आहेत, ते बघूया आपण पुढच्या भागांमध्ये. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर काही सुचवायचं असेल तर तुम्ही नक्की सुचवू शकता. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.